जगभरात घडणाऱ्या घडामोडींचा निश्चितपणे प्रत्येकावरती परिणाम होत असतो. पगार, इन्क्रिमेंट, स्टॅबिलिटी या सर्व बाबी आजच्या दिवशी जागतिकीकरणामुळे प्लस मायनस होत राहतात. आर्थिक मंदी, एखादी बँक बुडाली, याच्या जोडीला युद्ध, होऊ घातलेलं युद्ध किंवा युद्धासाठी सुरू असलेली तयारी, युद्धासाठीचं पूरक वातावरण याचा सुद्धा आपल्याला फटका बसत असतो. आपल्याला म्हणजे सर्वसामान्यांना, ते सुद्धा जगभरातल्या सर्वसामान्यांना याचा फटका बसत असतो. आता हे सर्व सांगण्याचं कारण म्हणजे सध्या जगभर वाढलेल्या युद्धाच्या घटना किंवा युद्धाची खुमखुमी जी आहे ती वाढलेली दिसून येते. रशियाने युक्रेनवरती आक्रमण केल्यापासून तिसऱ्या महायुद्धाची शक्यता वर्तवली जाते आणि त्यास भरीस भर म्हणून काल पुतीन यांनी T U one sixty M nuclear bomber विमानातून फेरफटका मारलेला आहे. आता हे बॉम्बर जे आहे ते world's fastest flying supersonic and heaviest payload carrying bomber असणार आहे आणि जवळपास सहा हजार किलोमीटर दूरवरच्या लक्ष्याचा सुद्धा ते वेध घेऊ शकतं. अर्थातच आता याच्याद्वारे रशियाने नाटोला इशारा दिलेला आहे की बाबा आमची नेमकी क्षमता किती आहे ते त्यांनी इथं दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण याच्यातून परत एकदा रशिया आणि नाटो किंवा रशिया आणि अमेरिका हे एकमेकासमोर उभे ठाकू शकतात. जगभर कुठं कुठं युद्ध सुरू आहे किंवा युद्धासाठीची पूरक परिस्थिती आहे हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की याचा निश्चितपणे आपल्या आयुष्यावरती परिणाम होत असतो. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. गेल्या एक दोन वर्षांपासून जर का आपण बघितलं तर जिओपॉलिटिकल टेन्शन जे आहेत ते वाढलेले आहेत. रशिया अधिकाधिक आक्रमक झालेला आहे, चकमकी जे आहेत त्या सुद्धा वाढत चाललेल्या आहेत आणि याच्यातून जागतिक समस्या सुद्धा वाढत चाललेली आहे. जानेवारीमध्ये ब्रिटिश आर्मीचे प्रमुख म्हणाले होते की U K citizen should be prepare to form a citizens army, म्हणजे नागरिकांची सुद्धा आता आर्मी बनवली पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलेलं होतं. कारण की नाटो वर्सेस रशिया असा संघर्ष येणाऱ्या काळात उद्भवू शकतो आणि जर का तसा संघर्ष उभा राहिला तर त्यासाठी तयारी असावी म्हणून त्यांनी ते विधान केलेलं होतं. आता अशी परिस्थिती होती कधी, ज्यावेळेस पहिलं महायुद्ध झालं, दुसरं महायुद्ध झालं, त्यावेळेस अशी परिस्थिती होती. त्यावेळेस जे नागरिक आहेत त्यांना सांगण्यात आलं होतं की आपण इथून पुढे सिटिझन्स आर्मी उभी करणार आहोत आणि त्याच्यामुळे म्हणलं जाते सध्या तशी परिस्थिती आहे की काय. पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध, यावेळेस परिस्थिती खूपच गंभीर निर्माण झाली होती. खूप साऱ्या सामान्य नागरिकांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला होता आणि अपरिमित आर्थिक हानी झालेली होती. त्याच्यामुळे महायुद्ध होऊ नये याच्यासाठीच सर्व जागतिक नेते प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. वर्ल्ड वॉर हा शब्द किंवा जागतिक महायुद्ध हा शब्द आतापर्यंत दोनच वेळा वापरला गेलेला आहे आणि तिसऱ्यांदा वापरायला लागू नये अशीच सर्वांची कामना आहे. आणि जर का झालंच, तिसरं महायुद्ध जर का झालंच तर ते यावेळेस वेस्ट वर्सेस ईस्ट असं असेल असा अंदाज वर्तवला जातोय. फक्त खूप जणांना जसं वाटतंय की रशिया याच्यासाठी कारण ठरेल असं जे सांगितलं जाते त्याच्याऐवजी चीन या ठिकाणी कारण असू शकतं. त्या संदर्भातलं स्टेटमेंट असं सांगितलं जाते की China would likely be America's primary opponent in a twenty first century world war. आणि आपण बघतोय सुद्धा की गेल्या तीन चार दशकांपासून चीनने वेगाने स्वतःची प्रगती केलेली आहे. चीन अमेरिकेकडून त्यांचं महासत्ताधीश पद जे आहे ते हिसकावून घेऊ इच्छितो आणि स्वतःला आर्थिक महासत्ता यासोबतच संरक्षण क्षेत्रातली महासत्ता म्हणून घेऊ इच्छितो. तरीसुद्धा रशिया त्याचं अस्तित्व दाखवून देण्याचा वारंवार प्रयत्न करतोय. याचं उदाहरण आपण कोणतं घेऊ शकतो? दोन हजार चौदामध्ये क्रिमिया त्यांनी गिळंकृत करणं घ्या, किंवा आत्ता दोन वर्षापूर्वी युक्रेनवरती केलेला हल्ला घ्या, काही दिवसांपूर्वी नवाल्नी यांचा झालेला मृत्यू घ्या, आणि आता हे पुतीन यांनी बॉम्बरमधून मारलेला फेरफटका. या सगळ्यांमुळं रशिया काय दाखवतोय की आम्ही अजूनही आहोत, चीनच्या अगोदर आम्ही आहोत, हे त्यांचा दाखवण्याचा प्रयत्न आहे. आता पाच असे कुठं कुठं युद्ध सुरू आहेत किंवा युद्धासाठीची परिस्थिती निर्माण झालेली आहे ते तुम्हाला सांगतो. पहिलं म्हणजे रशिया आणि अमेरिका यांच्यामध्ये ही परिस्थिती निर्माण झाल्याचं आपण दुसरं महायुद्ध संपल्यापासून बघत आलेलो आहोत. आणि पुतीन जसजसे आक्रमक होत चाललेले आहेत तशी तशी या दोघांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता जी आहे ती वाढत चाललेली आहे. आता बघा, काही दिवसांपूर्वी पुतीन यांनी स्पष्टपणे इशारा दिलेला होता नाटोला की आमच्या सीमेपर्यंत तुम्ही येऊ नका आणि जर का आला तर त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. आता हे सांगून सुद्धा नाटो आणि युक्रेन यांच्यातलं सहकार्य जे आहे ते वाढत गेलेलं आपल्याला दिसून येतं आणि नंतर रशियाने युक्रेनवरती हल्ला केलेला सुद्धा आपल्याला दिसून आलेला आहे. आता अमेरिका आणि रशिया या दोघांमध्ये प्रत्यक्ष जरी युद्ध अजूनही झालेलं नसलं, म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर प्रत्येक वेळेस तशी शक्यता वर्तवली गेली, पण तरीसुद्धा त्या दोघांमध्ये तसं युद्ध काही झालं नाही. शीतयुद्ध आहे असं म्हणलं गेलं, पण दोघांमधली खदखद जी आहे ती अजूनपर्यंत काही थांबलेली आपल्याला दिसून येत नाहीये. काही दिवसांपूर्वी नवाल्नी यांचा झालेला मृत्यू आणि त्या नवाल्नी यांना अमेरिकेने केलेला सपोर्ट किंवा त्यांच्या मृत्यूबद्दल अमेरिकेकडून जी काही प्रतिक्रिया आलेली आहे त्याच्यातून या दोन्ही देशांमधला संघर्ष येणाऱ्या काळामध्ये वाढू शकतो असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. अजून एक मुद्दा असा आहे की ज्यावेळेस रशियाने युक्रेनवरती आक्रमण केलं त्याच्यानंतर अमेरिका प्रणित आघाडी जी आहे त्यांनी रशियाची सर्व बाजूंनी कोंडी करण्याचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा रशियावरती त्याचा विशेष परिणाम झालेला आपल्याला दिसून येत नाही. येणाऱ्या काळामध्ये रशियाला अधिकाधिक नामोहरम करण्याचा प्रयत्न अमेरिका जी आघाडी आहे त्यांच्याकडून केला जाऊ शकतो आणि अमेरिकेला जास्तीत जास्त अडचणीत आणण्याचा प्रयत्न किंवा त्यांना जास्तीत जास्त अनस्टेबल कसं करता येईल याच्यासाठीचा प्रयत्न रशियाकडून केला जाऊ शकतो. दुसरी जी आहे युद्धासारखी परिस्थिती किंवा युद्धच होते ते म्हणजे रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये.
रशियाने दोन हजार चौदामध्ये क्रिमिया हा जो युक्रेनचा प्रांत आहे तो गिळंकृत केला आणि नंतर आता दोन वर्षापूर्वी युक्रेनवरती त्यांनी अटॅक केला. जून दोन हजार बावीस पर्यंत रशियाने युक्रेनचा वीस टक्के भूभाग जो आहे तो काबीज केलेला होता आणि या युद्धामुळं युक्रेनमधले ऐंशी लाख लोक देशातल्या देशामध्ये विस्थापित झाले आणि जवळपास ऐंशी लाख लोक हे देश सोडून गेलेले आहेत, जो की आजच्या दिवशी युरोपसाठीचा सगळ्यात मोठा रेफ्युजी क्रायसिस आहे. म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर पहिल्यांदाच अशी काहीतरी परिस्थिती उद्भवलेली आहे. हे इतके सारे नागरिक जे आहेत हे कुठे सामावून घ्यायचे, कशा पद्धतीने सामावून घ्यायचे, हा फार मोठा प्रश्न आहे. हा प्रश्न आता फक्त युद्धापुरता मर्यादित राहिलेला नाहीये. स्थलांतरितांचा प्रश्न मोठा आहे. त्या स्थलांतरिताच्या गरजा कशा पूर्ण करायच्या याच्यासाठीचा प्रश्न मोठा आहे. त्यांना नाकारता सुद्धा येत नाही, कारण की युरोपने जी नाटोची जी आघाडी आहे त्यांनीच युक्रेनला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये युद्धासाठी प्रवृत्त केलं किंवा आम्ही पाठिंबा देऊ असं म्हणलेलं होतं आणि ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये युद्ध सुरू झालं त्यावेळेस यांच्याकडून शस्त्रास्त्रांचा पुरवठा याच्या पलीकडे कोणतीही मदत झालेली नाही. म्हणून आजच्या दिवशी या विस्थापितांना ते थांबू शकत नाहीत, स्थलांतरितांना सुद्धा थांबू शकत नाही आणि याच्यावरती काही ना काहीतरी तोडगा येणाऱ्या काळात जर का निघाला नाही तर ही परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर बनत जाऊ शकते आणि संपूर्ण जगाला याचे परिणाम जे आहेत ते भोगावे लागू शकतात. याच युद्धामुळे फूड क्रायसिस जो आहे तो वाढलेला आहे. म्हणजे जगभरामध्ये गव्हाची टंचाई निर्माण झाली आणि ज्यावेळेस रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध अगदी पीकला होतं त्यावेळेस भारतातून गव्हाचं विक्रमी निर्यात झालेले सुद्धा आपण बघितलेली आहे. या युद्धामध्ये रशियाने माघार घ्यावी म्हणून युनायटेड नेशन्सने त्यांच्यावरती दबाव टाकून पाहिला, नाटो जे आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्यावरती दबाव टाकून पाहिला, निर्बंध सर्व प्रकारचे लादून पाहिले, पण अजूनपर्यंत तरी रशियावरती त्याचा अपेक्षित परिणाम झालेला नाही आणि हे युद्ध कुठपर्यंत चालेल आणि याचा शेवट काय होईल हे आजच्या दिवशी सांगता येणार नाही. पण याच्यामुळं जागतिक अस्थिरता निश्चितपणे वाढलेली आहे. तिसरं जे युद्ध मधल्या काळामध्ये पेटेल असं वाटलं होतं ते म्हणजे इराण आणि पाकिस्तान. या दोघांमध्ये खरं तर सतत काही ना काहीतरी कलगीतुरा सुरू असतो. एकेकाळचे मित्र असलेले देश अगदी छोट्या कारणावरून आजच्या दिवशी एकमेकांचे वैरी झालेले आपल्याला दिसून येतात. यावर्षी सोळा जानेवारीला इराणने पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतावरती आक्रमण केलं आणि त्याच्यानंतर पाकिस्तानने सुद्धा त्यांना जशास तसं प्रत्युत्तर दिलं. इराणच्या मुसक्या आवळण्याची ही सगळ्यात चांगली संधी होती असं तज्ज्ञांचं मत होतं. म्हणजे इराण जर का आपण बघितलं, गेल्या काही वर्षांपासून युरेनियम एनरिचमेंटसाठी प्रयत्न करताना दिसतोय, पण त्याच्या या प्रयत्नांमुळं त्याच्यावरती निर्बंध लादले गेलेले आहेत आणि मिडल ईस्टमध्ये अशांतता निर्माण झालेली आहे. इराण एकोणीसशे ऐंशी नंतरचा आणि एकोणीसशे ऐंशीच्या आधीचा हा वेगवेगळा इराण आहे आणि एकोणीसशे ऐंशी नंतरचा जो इराण आहे हा संपूर्ण जगासाठी आणि त्यातल्या त्यात जो उदारमतवादी जे जग आहे त्याच्यासाठी ते त्रासदायक ठरताना दिसून येते, म्हणून इराणला विरोध मोठ्या प्रमाणात आहे आणि इराणसुद्धा त्यांची संकुचित वृत्ती काही सोडायला तयार नाही आणि त्याच्यामुळं त्यांच्यासमोरच्या समस्या ज्या आहेत त्या वाढत चाललेल्या आहेत असं सांगितलं जातं. मग मधल्या काळामध्ये असं वाटत होतं की इराण आणि पाकिस्तान या दोघांमध्ये जो काही संघर्ष सुरू झालेला आहे याच्यामुळं इराणवरती गंभीर संकट ओढवू शकतं, कारण की इराण जे आहे हे पॅलेस्टाईनला सपोर्ट करताना दिसते, हैती बंडखोर जे आहेत त्यांना सुद्धा तेच सपोर्ट करताना दिसत आहेत, परत हिजबुल्ला जे आहे त्यांना सुद्धा इराणकडूनच सपोर्ट केला जातोय. याच्यामुळं एकूणच रिजनमध्ये अशांतता जी आहे ती वाढलेली आहे, रेस्टलेसनेस आहे तो वाढलेला आहे आणि म्हणूनच क्रूड ऑइलच्या किमती ज्या आहेत या सतत प्लस मायनस होत आहेत, व्हॉलेटिलिटी खूप त्याच्यामुळे आलेली आहे आणि हे जागतिक अनिश्चिततेकडे जाणार आहे. म्हणून हे युद्ध किंवा ही परिस्थिती जी आहे कुठेतरी जाऊन शांत होणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी चीनकडून मध्यस्थी केली जाते, कारण की हे दोन्ही देश जे आहेत इराण आणि पाकिस्तान हे चीनचे चांगले मित्र आहेत. अजून एक कॉन्फ्लिक्ट जो सुरू आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यामध्ये सुरू असलेला. आता बघा सुरुवातीला झालं काय, तर सगळ्यांना आपली ती स्टोरी माहिती आहे, आपण त्याचे व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत की इस्रायल जो आहे कसा अधिकाधिक आक्रमक होत गेला आणि त्यांनी कसा जास्तीत जास्त भूभाग जो आहे तो स्वतःच्या ताब्यामध्ये घेतलेला आहे. पॅलेस्टाईनला स्वातंत्र्य हवं आहे, इस्रायल म्हणतोय आमचाच भूभाग आहे, गाझापट्टी जो आहे या दोघांमधला वादाचा विषय आहे, पण याच्यावरती दोघांनाही मान्य होईल असा तोडगा आजपर्यंत तरी निघालेला नाही. सर्व बाजूंनी सर्व पद्धतीचे प्रयत्न करून झालेले आहेत, पण त्याच्यावरती तोडगा निघालेला नाहीये. आता होतंय असं, इस्रायल जर का आपण बघितलं, इस्रायलला अमेरिकेचा मोठ्या प्रमाणामध्ये सपोर्ट आहे, पॅलेस्टाईनला सपोर्ट करतंय कोण, तर इराण यांच्याकडून पॅलेस्टाईनला जास्त सपोर्ट केला जातोय. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये अरब देश जे आहेत त्यांनी पॅलेस्टाईनला सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला, पण नंतर त्यांना स्वतःचे इंटरेस्ट जास्त महत्त्वाचे वाटायला लागले आणि म्हणून त्यांनी पॅलेस्टाईन जो आहे तो विषय सोडून दिलेला आहे आणि स्वतःच्या इंटरेस्टवरती कॉन्सन्ट्रेट केलेलं दिसून येते. आता इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये जे युद्ध सुरू झालं मधल्या काळामध्ये, हे थोड्या दिवसामध्ये संपल असं अपेक्षित होतं, पण अजूनही हे युद्ध सुरूच आहे. अधिकाधिक हानी जी आहे ती होतच चालली. मनुष्यहानी ह्याच्यामध्ये होतीच आहे, वित्तहानी ह्याच्यामध्ये होतीच आहे. अमेरिका पूर्णपणे इस्रायलला सपोर्ट करताना दिसतंय आणि त्याच्यामुळे युक्रेनकडे दुर्लक्ष होतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मग एका बाजूला सपोर्ट करत असताना दुसरीकडे दुर्लक्ष होणं हे परत एकदा एकूण जी स्टॅबिलिटी आहे संपूर्ण जगाची याच्यासाठी धोकादायक आहे. पाचवं महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे चीन आणि तैवान. आता ह्या दोघांमध्ये तसं बघायला गेलं तर युद्ध काही सुरू नाहीये, पण तैवान जर का आपण बघितलं नकाशामध्ये चीनच्या बाजूला एक भूभाग आहे तो तैवान आहे आणि चीनचं म्हणणं असं आहे की हा तैवान आमचाच भूभाग आहे. तैवान म्हणतोय की नाही, आम्ही एक सार्वभौम राष्ट्र आहोत आणि म्हणून या दोघांमध्ये सतत आपल्याला वाद होताना दिसते. अमेरिका तैवानला पूर्णपणे सपोर्ट करण्याचा प्रयत्न करते आणि प्रत्येक वेळेस चीनकडून अशीच भूमिका घेतली जाते की जो कोणी तैवानला सपोर्ट करेल किंवा तैवानला मदत करण्याचा प्रयत्न करेल त्याला त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. मागच्या वर्षी चीनने तैवानच्या बाजूचा जो समुद्र आहे तिथे लष्करी सराव केला होता आणि या सरावाद्वारे त्यांनी अमेरिकेला थेट आव्हान देण्याचा प्रयत्न केलेला होता.
तैवान हा अमेरिकेचा मित्र आहे आणि अमेरिकेचा कायदाच असं सांगतो की तैवानच्या संरक्षणाची जबाबदारी ही अमेरिकेची आहे म्हणून. म्हणजे हा गुंता जो आहे हा फार मोठा आहे. अजूनही चीन आणि अमेरिका या दोघांमध्ये प्रत्यक्ष युद्ध झालेलं नसलं तरीसुद्धा जिथे जिथे शक्यता निर्माण होतीये त्या त्या प्रत्येक ठिकाणी चीन हा अमेरिकेला जास्तीत जास्त शह देण्याचा प्रयत्न करतोय आणि कशी अमेरिकेची कोंडी होईल तेच तो जास्त करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच चीन जरी आजच्या दिवशी तैवान आमचा भूभाग म्हणत असला तरीसुद्धा जोपर्यंत दोघांमध्ये थेट काही होत नाही तोपर्यंत तैवानविषयी निश्चित असं काही उत्तर मिळणार नाही. आणि जरी चीनने प्रयत्न केला उद्या जाऊन की तैवान आपण लगेच जसं युक्रेनचा क्रिमिया प्रांत घेतला तसं तैवान आपण गिळंकृत करूया किंवा आपण ते तिथे ऑक्युपाय करूया असं जर का केलं तर कदाचित युद्धाला तोंड फुटू शकतं. ही परिस्थिती जी आहे चीन आणि तैवानमध्ये असलेली किंवा चीन तैवान अमेरिका याच्यामध्ये असलेली, याच्यामुळे हे युद्ध जे आहे ते अगदी भारताच्या जवळ आलेलं आहे आणि भारतासाठी आणि एकूणच जगासाठी हे त्रासदायक ठरू शकतं. दोन जागतिक महासत्ता याच्यामध्ये डिरेक्टली एकमेकांना भिडणार आहेत आणि म्हणून ह्याची व्याप्ती ही फार मोठी असू शकते. रशियासोबत झालं तर त्याचा इतका परिणाम होणार नाही असं तज्ज्ञ म्हणतात, पण रशियासोबत युद्ध होऊ द्या, चीनसोबत युद्ध होऊ द्या किंवा अगदी इराण आणि पाकिस्तान या दोघांमध्येही युद्ध होऊ द्या, युद्ध हे कोणत्याही स्वरूपामध्ये जरी झालं तरी सुद्धा याचा फटका हा सर्वसामान्यांना जास्त बसतो आणि असाच आजवरचा इतिहास राहिलेला आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.